नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलो आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 87वा. या पाठमध्ये आपण 14 एप्रिल 2024च्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा, ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत आणि हे प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचे आहेत. सर्व IMP प्रश्न यामध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे, अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती कोण बनले आहेत? तर पर्याय ब गोपीचंद थोटाकुरा. गोपीचंद थोटाकुरा हे बघा अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती बनलेले आहेत. तर पहिले कोण आहे? तर राकेश शर्मा हे बघा पहिले व्यक्ती आहेत. त्याचबरोबर बघा ऑप्शन म्हणून दुसरा प्रश्न काय आहे? तर बघा पहिले अंतराळात जाणारे पहिले भारतीय पर्यटक, अंतराळात जाणारे पहिले भारतीय पर्यटक कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर देखील बघा गोपीचंद थोटाकुरा हे असणार आहे. तर पर्याय अ आणि क कोण आहेत? तर बघा प्रशांत बालकृष्णन नायर आणि अजित कृष्णन. तर हे दोघं बघा नुकतंच जी काही गगनयान मोहीम आहे बघा इस्रोची, तर त्याच्यामध्ये बघा यांची निवड करण्यात आली, अजित कृष्णन आणि प्रशांत बालकृष्णन नायर. तर गगनयान मोहिमेसाठी बघा किती जणांची निवड करण्यात आली होती? तर 4 जणांची निवड करण्यात आली होती आणि त्यामधील बघा हे दोघं जण आहेत, प्रशांत बालकृष्णन नायर आणि अजित कृष्णन. आता थोडीशी माहिती पाहूया, अंतराळाबद्दल प्रश्न आहे तर थोडीशी आता डीप जरा माहिती पाहूया. तर बघा अंतराळात जाणारी पहिली सजीव अंतराळवीर कोण आहे? तर बघा लायका नावची ही जी काही कुत्री आहे बघा ही अंतराळात जाणारी पहिली सजीव होती. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, अंतराळात जाणारा बघा पहिला पुरुष अंतराळवीर कोण आहे? तर बघा युरी गागारिन हा बघा अंतराळात जाणारा पहिला पुरुष आहे. त्यानंतर पहिली महिला कोण आहे? तर वेलेंतिना तेरेस्कोवा. वेलेंतिना तेरेस्कोवा ही पहिली महिला आहे. मी एक्स्ट्रा माहिती सांगत बघा, ती तुम्ही लिहायची वहीवर. त्यानंतर बघा चंद्रावर पाऊल ठेवणारा किंवा उतरणारा पहिला मानव कोण आहे? तर नील आर्मस्ट्रॉंग. नील आर्मस्ट्रॉंग हा बघा चंद्रावर उतरणारा किंवा पाऊल ठेवणारा पहिला मानव आहे. त्यानंतर बघा 3 एप्रिल 1984 रोजी इस्रो आणि सोव्हिएत युनियन आता रशिया तर यांच्या संयुक्त मोहिमेअंतर्गत सोयूज T-11 वरून बघा आपला अवकाश प्रवास सुरू केला होता कोणी?
तर राकेश शर्मा. राकेश शर्मा यांनी 3 एप्रिल 1984 साली बघा इस्रो आणि सोव्हिएत युनियन यांच्या संयुक्त मोहिमेअंतर्गत सोयूज T-11 वरून आपला अवकाश प्रवास केला होता. राकेश शर्मा अवकाशात कोणत्या वर्षी गेले होते? तर 3 एप्रिल 1984 साली. दुसरा प्रश्न आहे, वेल्स विद्यापीठ चेन्नईने खालीलपैकी कोणास मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे? तर पर्याय अ बघा रामचरण. रामचरण यांना बघा वेल्स विद्यापीठ चेन्नईने बघा मानद डॉक्टरेट पदवी ही प्रदान केली आहे. तर इतर ज्या काही पदव्या आहेत बघा ऑप्शनमध्ये, तर ते देखील आपण पाहूया. तर देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या देशाच्या विद्यापीठाने पदवी प्रदान डॉक्टरेट पदवी प्रदान केली होती? तर बघा कोयासिन, जपानच्या कोयासिन विद्यापीठाने बघा देवेंद्र फडणवीस यांना डॉक्टरेट पदवी ही प्रदान केली होती. त्यानंतर पर्याय ड आहे बघा द्रौपदी मुर्मू. तर द्रौपदी मुर्मू यांना बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने बघा doctor of civil law या पदवीने बघा सन्मानित करण्यात आले होते द्रौपदी मुर्मू यांना. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक कोणती ठरली आहे? तर बघा पर्याय ड HDFC bank. HDFC bank ही बघा लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक ठरली आहे. प्रश्न IMP आहे. तर कोणत्या ठिकाणी उघडली आहे? तर बघा कवारती बेटावर बघा लक्षद्वीपमधील कवारती बेटावर ही शाखा बघा ओपन झाली आहे. CEO आहेत बघा शशीधर जगदीशन. शशीधर जगदीशन हे बघा HDFC बँकेचे CEO आहेत. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी न्यूज वीकच्या मुखपृष्ठावर दिसणारे इंदिरा गांधी यांच्यानंतर बघा कितवे पंतप्रधान बनलेले आहेत? तर बघा पर्याय अ पहिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी न्यूज वीकच्या मुखपृष्ठावर दिसणारे इंदिरा गांधी यांच्यानंतर, प्रश्नामध्ये नाव टाकलं नाही तर पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यानंतर कितवे पंतप्रधान बनले आहेत? तर बघा पहिले, इंदिरा गांधी यांच्यानंतर पहिले पंतप्रधान बनले आहेत जे न्यूज वीकच्या मुखपृष्ठावर दिसणारे बघा दिसलेले आहेत. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक लांबीचा स्कायवॉक कोणत्या ठिकाणी बांधण्यात येत आहे? तर बघा पर्याय क अमरावती महाराष्ट्र या ठिकाणी बघा जगातील सर्वाधिक लांबीचा स्कायवॉक हा बघा बांधला जात आहे. तर कोणत्या ठिकाणी बांधण्यात येत आहे बघा, तर हरिकेन व गोरघाट, हरिकेन व गोरघाट या दरम्यान बघा चिखलदरा या ठिकाणी हा बांधण्यात येत आहे, ज्याची लांबी आहे बघा 407 किमी, आपला 407 मीटर.
एवढी त्याची लांबी आहे. आणि हा बघा जगातील पहिला सिंगल केबल दोरीचा काचेचा डेकसह झुलता पूल असणार आहे. प्रश्न दुसरा फिरून असाच विचारला जाऊ शकतो, तर जगातील पहिला सिंगल केबल दोरीच्या काचेचा डेकसह झुलता पूल खालीलपैकी कोणता? तर त्याचं उत्तर आहे बघा अमरावती. अमरावती या ठिकाणी बघा स्कायवॉक ब्रिज जो जगातील सर्वात लांबीचा स्कायवॉक असणार आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, आईसलँडचे नवे पंतप्रधान म्हणून बघा खालीलपैकी कोण बनले आहेत किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क बजार्नी बेनेडिक्ट्स. बजार्नी बेनेडिक्ट्स यांचे बघा आईसलँडचे नवे पंतप्रधान हे बघा बनलेले आहेत. तर पर्याय अ आहे अहमद अवाद बिन मुबारक. तर हे बघा यमनचे पंतप्रधान बनले आहेत अहमद अवाद बिन मुबारक. त्यानंतर पर्याय ब आहे पेटेरी ऑर्पो. तर पेटेरी ऑर्पो हे बघा फिनलंडचे नवे पंतप्रधान बनले आहेत पेटेरी ऑर्पो. आणि पर्याय ड आहे सायमन हॅरिस. तर सायमन हॅरिस हे बघा आयर्लंडचे नवे पंतप्रधान बनले आहेत. जे काय आपले भारताचे मूळचे होते बघा लिओ वराडकर यांनी राजीनामा दिला होता. तर त्यानंतर बघा सायमन हॅरिस हे आयर्लंडचे नवे पंतप्रधान बनलेले आहेत. आईसलँड आणि आयर्लंड या दोघांमध्ये संबंध आहे, वेगवेगळा संबंध आहे, तरी कन्फ्यूज होऊ नका. आईसलँडचे पंतप्रधान बनले आहेत बजार्नी बेनेडिक्ट्स आणि आयर्लंडचे पंतप्रधान बनले आहेत सायमन हॅरिस. सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय क 12 एप्रिल. 12 एप्रिल रोजी बघा आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस हा बघा साजरा करण्यात आला. तर जगातील पहिले मानवी अंतराळ बघा जगातील पहिले मानवी अंतराळ उड्डाण युरी गागारिन यांनी बघा याच दिवशी 12 एप्रिल बघा 1961 रोजी केले होते. आणि म्हणून 12 एप्रिल रोजी बघा संयुक्त राष्ट्रसंघ सर्वसाधारण सभेने बघा 2011मध्ये आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस हा बघा 12 एप्रिल रोजी साजरा करण्यात यावा असे घोषित केले होते किंवा निर्णय दिला होता. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, कान्स फिल्म फेस्टिवल स्पर्धेमध्ये 30 वर्षानंतर सहभागी होणारा पहिला भारतीय चित्रपट कोणता ठरला आहे? तर पर्याय क All We Imagine as Light. All We Imagine as Light हा चित्रपट बघा कान्स फिल्म फेस्टिवल स्पर्धेमध्ये 30 वर्षानंतर सहभागी होणारा पहिला भारतीय चित्रपट ठरला आहे.
नववा प्रश्न आहे, सोशल मीडियाचा वापर करण्यात कोणती रेल्वे बघा पहिल्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ड मध्य रेल्वे. मध्य रेल्वे ही बघा सोशल मीडियाचा वापर करण्यात पहिल्या क्रमांकावर आहे. मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा CST, Mumbai येथील CST Chhatrapati Shivaji Maharaj terminals हे बघा मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या बँकेने आधार ATM सेवा सुरू केली आहे? तर पर्याय क India Post Payment Bank. India Post Payment Bank याने बघा आधार ATM सेवा ही सुरू केली आहे. ही इंडिया पोस्ट पेमेंट बँक बघा टपाल खात्याद्वारे ही सेवा चालवली जाते. कशाद्वारे? तर टपाल खात्याद्वारे, ज्याची स्थापना झाली होती बघा 1 सप्टेंबर 2016 साली. स्थापना झाली होती 1 सप्टेंबर 2016 साली इंडिया पोस्ट पेमेंट बँकेची. 11वा प्रश्न आहे, केंद्रीय अन्वेषण ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय अ अनुराग कुमार. अनुराग कुमार यांची बघा CBIच्या केंद्रीय अन्वेषण ब्युरोच्या सहसंचालकपदी अनुराग कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर पियुष आनंद यांची कशाचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर NDRF प्रमुख म्हणून पियुष आनंद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क आहे सदानंद दाते. तर सदानंद दाते यांची बघा NIAचे प्रमुख, NIAचे प्रमुख म्हणून सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आली. आणि प्रवीण सूद कोण आहे? तर CBI प्रमुख. 12वा प्रश्न आहे, South Asian Person of the Year 2024 पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय क अवंतिका वंदनापू. अवंतिका वंदनापू यांना बघा South Asian Person of the Year 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 13वा प्रश्न आहे, IMFचे MD म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय अ क्रिस्टलिना जॉर्जिवा. क्रिस्टलिना जॉर्जिवा यांची IMFचे MD म्हणून बघा नियुक्ती करण्यात आली आहे. तर IMFचा फुल फॉर्म काय आहे? तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ज्याची स्थापना झाली होती बघा 27 डिसेंबर 1945 रोजी. 27 डिसेंबर 1945 रोजी स्थापना झाली होती आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची, ज्याचे मुख्यालय आहे बघा वॉशिंग्टन DC या ठिकाणी.
पुढचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्यामधील जॉन डर्क्स पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? तर पर्याय ब डॉक्टर गगनदीप कांग. डॉक्टर गगनदीप कांग यांना बघा जागतिक आरोग्यामधील जॉन डर्क्स पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. 15वा प्रश्न आहे, जागतिक सांस्कृतिक दिवस किंवा जागतिक कला दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय अ 15 एप्रिल. 15 एप्रिल रोजी जागतिक सांस्कृतिक दिवस, जागतिक कला दिवस हा बघा साजरा करण्यात आला. 16वा प्रश्न आहे, कान्स फिल्म फेस्टिवल 2024मध्ये कोणास पाम डी ओर पुरस्कारासाठी बघा निवड करण्यात आली आहे? तर पर्याय ब जॉर्ज लुकास. जॉर्ज लुकास यांची बघा कान्स फिल्म फेस्टिवल 2024मध्ये पाम डी ओर या पुरस्कारासाठी बघा निवड करण्यात आली आहे. तर हे बघा अमेरिकन फिल्म मेकर आहेत का जॉर्ज लुकास आणि यांची पाम डी ओर पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. 2023 साली हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर मायकेल डगलस. 2023 साली मायकेल डगलस यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. याचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात येते? तर फ्रान्स. फ्रान्स या देशामध्ये याचे आयोजन करण्यात येते. ही सध्या कितवी आवृत्ती असणार आहे? तर 77वी आवृत्ती आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत महत्त्वाचे ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो, याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.